मामा, माऊलीने दातूला कोंडलं
काय ग? कुठं?
ते घरामध्ये.
हा कुठे?
माऊली कुठं गेला काय नु?
कुठे?
हा उघडा ना, ते माऊली कडी लावून गेलाय कधीचा.
कधीच कडी लावून गेलाय?
अर्धा तास झाला मी मधीची.
बापरे, थांब चल थांब, मी उघडतो.
तिला उघडता नाही येत ना.
माऊली कुठे गेला ग बाई?
मला का माहिती.
हे असं इकडून उघडायचं ना बाई. हा इकडून उघडायचा दरवाजा. अरे हे तर आतून लावेले. हा थांब. ऐ सानो कुठे गेली आता ही? हा थांब ना. अय मी काय आणतो, तो मागचा दरवाजा तर लावेले, उघड ना तो.
कस काय उघडू? मला मध्ये पॅक करेल त्यांनी. हा बेडरूमचा लावेले, तो तिकडूनचा लावेले का नाही मला काय माहिती.
येत
मला घेतले कोंडून त्यांनी.
हा दरवाजा बी लावून घेतलाय का बाहेरून?
हा कडी लावली बाहेरून.
अरे हा पाहतो.
काय नाही आता तुम्हीच मला काढा ना बाहेर. तू कुठे गेला काय?
एक थांब, इकडचा पाय ग दरवाजा.
कुलूप लावेल तू.
अरे बापरे, याला तर कुलूप लावलं यांनी.
हम्म
हे बाय
कुठं गेला काय नाही.
कुठे गेला पाय बरं माऊली, पटकन पाय बरं. मी इकडं पाहतो, तू तिकडे पाय बरं. माऊली, माऊली कुठे गेला बा माऊली? माऊली पाय बरं तिकडे कुठं आहे का? माऊली, माऊली कुठे गेला बा हा? माऊली कुठे?
इथं लपलाय झाडाच्या मागे.
माग लपलाय का?
हम्म या बा.
कुठे? अय लबाड. अरे माऊली थांब. अय चावी दे. म अय इकडे ना. काय
तुला दाखव.
ती चावी दे इकडं. मम्मीला का बरं कोंडलंय? अरे इकडे मम्मीला मारीन बर का तुला. माऊली इकडे लवकर चावी दे. मम्मी कवाची हाका मार राहील, तुला मारीन बर का. का बरं कोंडून घेतलं तिला?
थांब, देतो देतो.
दे मग, दे लवकर. धर ग सानू, त्याला धर पहिले. दे लवकर इकडं. चपला टाकून पळाला काय? पडशील पडशील. दे इकडं चावी दे, चावी दे, दे. हा दे चावी दे, चावी दे. नाही नाही, हात सोडला का? हात काय हात सोडला व? आणि दे इकडं. अरे पळाला का पुन्हा? तू इकडे आता. सानू नको पळू त्याच्या माग, येईल आपाप तू इकडं. आपण त्याच्या माग पळालो का तो पुढं पळतोय लगेच. थांब. अरे पाणी मोटर टाकी भरली वाटतं, सगळं पाणी खाली येऊ राहिलंय. ये बाय, सगळं पाणी खाली येऊ राहिलंय. माऊली इकडे चावी दे पटकन, मम्मीले मारीन तुला. लवकर चावी दे, लवकर चावी दे. धर का सानू. आधी चक्रा मारी.
धरला धरला. घे चावी, घे त्याच्याकडून पाटक्यान. घे चावी, घे चावी.
दे दे ए, मोठे धरेल त्यांनी.
सोड सोड लवकर, सोड लवकर. हा ये इकडे सानू, चा भेटली चावी. थांब आता, तू आता फटकेच खाणार मम्मीचे, आता तू फटकेच खाणार आहे माऊली आता. सानू हा धर, उघड आता. माऊली तू शांत बस.
मी उघडतो ना, उघडू का?
नको नको, तू चावी घेऊन पळशील पुन्हा.
मला माहिती का? नाही,
नको नको, थांब थांब. कुलूप धर वरून.
मी नाही जात. सांग
हा तू आता घरात ये, तुला मम्मी पक्की मारेल आता.
आलो.
हे बाय, हा त्याला कोंडून ठेव आता.
का रे? मला कोण मला कोण चल चल
चाल तू बाहेर चाल. नाही इथंच राहू दे त्याला. नाही नाही, त्याला कळल मग कोंडल्यावर काय होतं. नाही नाही, इथंच थांब तू आता, इथंच थांब तू, इथंच थांब या रूम मध्ये, इथंच थांब, इथंच थांब.
चला
सोड मला, सोड. घे पटकन कोण.
गेला गेला.
बस आता आता तो दरवाजा पण आतून लावून घेतला तो पाय ना. थांब मी त्याच्याकडे जाऊन पाहतो आता. माऊली आता पाहू काय करतोय. माऊली, अय माऊली कुठे गेला माऊली?
बाबा, उघडा ना.
मम्मीला कोणशील का पुन्हा?
कोणाला?
मग आता तू आता आहे ना अर्धा एक तास तुला काही सोडणार नाही आता, इथंच थांब तू, फेकू नको तो कांगवा. आता इथंच थांब हं.
हा, मला
आम्ही चाललो मळ्यामध्ये, आम्ही मळ्यामध्ये चाललो आता.
मला का?
हा तू आता इथंच थांब.
चालेल.